Bute Island, Scotland. त्या आयलंडवरचं एक मेन जे पोर्ट आहे त्या पोर्टची ही जागा आहे. आणि त्यांनी हे किती सुंदर पद्धतीने आयलंड डेव्हलप केलं आहे आणि मेंटेन केलेलं आहे. या फेरीज आहेत, या मेनलँडवरून फेरीज येतात इकडे वेगवेगळ्या. तिकडे पलीकडे पण मोठी फेरी आहे. या फेरीजवरनं ट्रक्स, बसेस, कार्स, प्रवासी असे सगळे फेरीजवरनं येतात. ह्या बघा, या कार्स ज्या रांगेत उभ्या आहेत या फेरीमध्ये जाण्यासाठी बघतायत. आणि हे व्हिक्टोरियन टॉयलेट्स आहेत इथे, व्हिक्टोरिया राणीच्या काळातले. तर मी आत जाऊन बघून आलो, वापरून पण आलो. त्याचा मी वेगळा व्हिडिओ पोस्ट करणार आहे. रिकामे टॉयलेट्स आहेत, कारण हा ख्रिसमस न्यू इयरचा काळ आहे, त्यामुळे मध्ये कोणीच नव्हतं, त्यामुळे मला रेकॉर्डिंग करता आलं. मॉर्निंग. तर ते मी वेगळा व्हिडिओ पोस्ट करणार आहे. फार इंटरेस्टिंग टॉयलेट्स आहेत ते, की त्यांनी ते सुद्धा रिनोव्हेट करून मेंटेन केलेले आहेत. Maintenance work is what is quality of British people. British J systems आहेत जे काय मेंटेन करतात. आता इथे थोड्या वेळापूर्वी एका चर्चचा घंटा वाजत होती दर तासाला. ही समोर चर्च आहे बघा. तर दर तासाला त्यांचं जे घंटा वाजण्याचं हिस्टॉरिकली जे आहे, काही शतकांपासून ती चर्च असणार आहे. आता आम्ही गेलो नाहीत अजून तिकडे, तर तिचं ते काम चालू असतं. स्वच्छता असते, सगळीकडे बिन्स आहेत, बाकडे टाकलेले आहेत आणि यंत्रणा खूप स्ट्रिक्टली यांच्या चांगल्या पद्धतीने प्रामाणिकपणे काम करतात आणि त्यामुळे इकडे लोक येतात. जगाच्या वेगवेगळ्या भागातून लोक या आयलंड्सला येतात. या आयलंड्सवर तुम्ही सायकलिंग करू शकता, बायकिंग करू शकता, कॅम्प्स कुठेही इथल्या जंगलांमध्ये डोंगरांवर तुम्ही कॅम्प टेंट लावायचा आणि कॅम्पिंग करू शकता. There is absolutely no crime. काही इथे कसली भीती नाही. लोकांच्या घरांना सगळे काचेचे घरं तर युरोप ब्रिटनमध्ये सगळीकडेच आहेत, काचेचे दारं आणि खिडक्या, जे कोणी पण काच फोडली तर आत घुसू शकतं, पण असं कधीही कुठेही होत नाही अख्ख्या ब्रिटनमध्ये. तर छान ब्यूट आयलंड आहे हे. याच्या अजून काही गोष्टी मी पोस्ट करायचा प्रयत्न करतो तुमच्यासाठी आणि जेणेकरून तुम्हाला याची माहिती होईल. एक इंडियन रेस्टॉरंटची पण इमारत आहे समोर. सुरू असलं तर आम्हाला आज लंच घेता येईल. प्रिन्स ऑफ इंडिया म्हणून रेस्टॉरंट आहे, जर ते आज उघडलं दुपारनंतर वगैरे, सो आम्ही लंच करून मग मेनलँडला जायच्या विचारात आहोत. I hope you enjoy this video. Happy New Year to you all. Take care.